Koli Kitchen Recipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण झटपट पुलाव बनवणार आहोत, तोही कुकरमध्ये. तर काय काय साहित्य घेतले ते बघा. 1.5 ग्लास तांदूळ घेतलेले आहेत, ते भिजवून घेतलेले आहेत. तुमच्याकडे वेळ नसेल तर ताबडतोब धुवून घेतले तर चालतील. हे सगळे आपल्या साहित्य आपल्याला एकत्र करताना आपल्याला 10-15 मिनटं भेटतात, त्याच्यात आपण तांदूळ भिजत ठेवायचे. भाजी घेतलेली आहे गाजर, फ्लावर आणि मटर. तुम्ही कोणतीही भाजी घेऊ शकता, नुसते मटर असले तरी चालतात. शाही बिर्याणी मसाला आहे, कुठल्याही ब्रँडचा घ्या तुम्ही. एक मोठा चम्मच घेतलेला आहे. उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे एक मोठा. आलं लसूण पेस्ट घेतलेलं आहे एक चम्मच. हे थोडे काजू आणि मनुके घेतलेले आहेत. एक चम्मच तूप घेतलेलं आहे. एक मोठा चम्मच तेल घेतलेलं आहे. हे फोडणीचे साहित्य आहेत. अर्धा चम्मच जिरं आणि 2 तमालपत्र घेतलेले आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता गॅसवरती मी कुकर ठेवलेला आहे गरम करायला. त्याच्यामध्ये आपण तेल घालूया पहिले. तेल गरम झालं की फोडणीचे साहित्य तेजपत्ता आणि जिरं ते घालायचं आहे. हे पण तडतडले थोडे की कांदा घालूया. घाईघाईमध्ये आपल्याला वेळ नसेल कधी डब्बा वगैरे बनवायला, पण चांगली रेसिपी आहे. आता कांदा आपल्याला पूर्ण शिजवायचा नाही, कांदा आपला गुलाबी झाला आहे. आता आलं लसूण पेस्ट टाकूया पटकन. आलं लसूण पेस्ट टाकते. आता आपण काजू आणि मनुके टाकूया. त्याच्यामध्ये हिरवी मिरची आपण घातली ना उभी चिरून तरी देखील चालते. काजू आणि मनुके नक्कीच टाका थोडे, त्याच्याने आपल्या पुलावला चांगली टेस्ट येते वेगळी. थोडं परतलंय, आता आपण भाजी घालूया.
भाजी आपण 1 मिनटं परतूया चांगली. 1 मिनटं आपण तेलावरती भाजी परतली का कलर चांगला राहतो भाजीचा. आता आपण शाही बिर्याणी मसाला घालूया. तुमच्याकडे हा मसाला नसेल ना शाही बिर्याणी, तर तुम्ही खडे मसाले देखील घालू शकता. लवंग, मिरी, दालचिनीचा तुकडा असे थोडेसे घेऊन चांगले असे भरड करून टाकायची. पण शक्यतो हा मसाला नक्की घाला, शाही बिर्याणी मसाला किंवा शाही पुलाव मसाला. 1 चम्मच लागते आपल्याला मोठा. आता आपण तूप घालूया, 1 चम्मच घेतला आहे तो, साजूक तूप घेतलं आहे 1 चम्मच. आता तुपावरती आपल्याला तांदूळ परतायचे आहेत. तांदूळ घालते मी, बासमती तांदूळच घेतलेले आहेत. तुपावरती चांगले परतायचे आहेत. हा व्हाईटच पुलाव आहे, हा असाच खाऊ शकता किंवा कुठल्या तरी भाजीची ग्रेव्ही देखील घेऊ शकता ह्याच्यासोबत खायला. तांदूळ थोडे परतले ना आपण तुपावरती किंवा तेलावरती, तर आपला भात मोकळा होतो, असं सुट्टा होतो. म्हणून थोडे भाजून घ्यायचे असे 1 मिनिटासाठी तरी. आता आपण मीठ घालूया चवीपुरतं. मिक्स करून घेऊया नीट. आता पाणी घालूया. आता आपला 1.5 ग्लास तांदूळ आहे, तर आपण 2 ते 2.5 ग्लास तरी पाणी घालायला लागेल. एक घातलेला आता दुसरा घालते आणि अजून अर्धा ग्लास, म्हणजे 2.5 ग्लास पाणी घातले आपण.
एवढ्या साहित्यामध्ये आपलं चांगला पुलाव बनते. झटपट रेसिपी आहे. आता आपण झाकण लावूया, पाणी वगैरे टाकून झाले. आता फास्ट गॅसवरती मी 4 शिट्ट्या घेते, मग आपला पुलाव रेडी होईल. 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण कुकर उतरवून घेतलेलं आहे खाली. तर बघूया आपण. बघा, असं तयार होते भात झटपट, असा चांगला भात तयार होते. आता आपण सर्व करून घेऊया. तर अशा प्रकारे आपला पुलाव तयार आहे, झटपट होणारा. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की बनवा, खूप छान होते आणि कमी वेळात होते. आणि सलाडसोबत, पापडसोबत वगैरे सर्व करा. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.